पाच मेला लग्न आणि आठ मेला सीमेवर ड्युटी. पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीच्या मनोज पाटील यांना लग्नानंतर फक्त तीन दिवसातच देशसेवेचा कॉल आला. अंगावरची हळद अजून ओली होती, हातावरची मेहंदी मिटली नव्हती, पण मनोज यांनी क्षणाचाही विचार न करता देशासाठी सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला. पत्नी यामिनीच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिच्या ओठांवर होते अभिमानाचे शब्द, ऑपरेशन सिंदूरसाठी मी माझं सौभाग्य पाठवतेय. हेच खरं indian army वाईफ असतात. जवान मनोज पाटील यांचा हा निर्णय गावासाठी, जिल्ह्यासाठी आणि आपल्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. त्यांचं गाव पाचोरा रेल्वे स्थानक त्यांच्या पाठवण्याच्या वेळी डोळ्यात पाणी घेऊन उभं होतं, पण मनात मात्र देशाच्या शूर जवानावर गर्व करत होतं. आज जेव्हा देश युद्धाच्या छायेत आहे, अशा वेळी ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते की रिअल हिरोज हे सेलिब्रिटी नाहीत, तर आपल्या घरातील सैनिक असतात. त्यामुळे मनोज पाटील यांच्यासारख्या जवानांना सलाम करायला विसरू नका.